नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता, अतिशय सुंदर गावरान धामण्या रंगामधली जोडी आहे आणि चार दात सहा दात गोरे आहेत. कामाची आणि न मारण्याची पूर्ण खात्री आहे गोऱ्याची. पाहू शकता, अतिशय सुंदर असे गोरे आहे दोन्ही पण. आणि ही जोडी आहे नितेश भाऊ पवार यांची. नितेश भाऊचा मोबाईल नंबर जो आहे तो आपण वर स्क्रीनवर दिलेला आहे. 7083854125 हा मोबाईल नंबर वर दिलेला आहे. आपण गोरे पाहू शकता, एक रंगी एक शिंगी त्याला आपण म्हणू शकतो, अशा प्रकारचे गोरे आहे. आणि कोणाला घ्यायचे असेल तर या गोऱ्याची किंमत ठेवली आहे भाऊनं 1,60,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात आल्यावर कमी जास्त होऊ शकतं. तर मोबाईल नंबर वर दिलेला आहे आणि गोरे आपण पाहिलेले आहे. जर कुणालाही गोरे आवडले तर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि या गोऱ्याचा व्यवहार करा. अतिशय सुंदर धामण्या रंगामधले गोरे आहे. ठीक आहे.